श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी छान असं उंबऱ्याचं पूजन केलं आणि हळदीचंही लेपन केलेलं छान. आणि आजच्या दिवशी लवकर लवकर कामं आवरून घ्यायची होती, कारण आज दोन पदार्थ बनवायचे होते. तर म्हणजे दोन तीन दिवसापासून सारखे कंटिन्यू दोन दोन पदार्थ हे बनवले जात आहेत. तर आजच्या दिवशी कोणते पदार्थ बनवणार आहेत तेही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सकाळचं जेवण लवकर बनवून घेतलं, तर आज हलकी फुलकी बटाट्याची भाजी बनवायला बनवली, नंतर भात आणि चपाती बनवलेली. तर साईडला कुकरही लावलेला होता, तर तो चकलीचा कुकर लावलेला होता. तर चकली कोणती बनवली बनवणार होते तेही सांगणार होते. तर थोडासा एक गोड पदार्थ म्हणून शिरा बनवला होता. तर इथे जेवण वगैरे सगळं आवरून घेतलेलं आणि त्यानंतर मग पीठ भिजून घेतलेलं. तर आपलं जे बेसन पीठ असतं तर त्याचे शेव बनवायची होती. तर मी पीठ हे थोडंसं कडकच भिजवलं, म्हणजे शेव कुरकुरीत आणि छान होते आणि तुटतही नाही, एक सारखी धार. जशी आपण कुरडईची कशी तळताना एकदम अशी व्यवस्थित कुरडई पडते, तर त्याप्रमाणे म्हणजे तळताना कढईमध्ये छान असे गोल राऊंड सर्कलमध्ये कुरडई आपली येईल, त्यानुसार मी शेव ही खरं तर बनवत असते. आणि खूप तिखटही नाही आणि खूप फिकी पण नाही. तर याच्यामध्ये मी थोडीशी हळद, अद्रक, लसूण आणि थोडंसं आपलं ओवा, जिरे हे सगळे पदार्थ मिक्सरलाच म्हणजे बारीक केलेलं ह्या सगळ्या जिन्नस. आणि आपलं जी काही चाळणी असते पीठ चाळायची, तर त्यामध्ये मी सगळं ते सारण टाकलेलं, ओलं करून घेतलेलं आणि मग नंतर मी ते व्यवस्थित गाळून घेतलं. म्हणजे जेवढं काही जिऱ्याचं ओव्याचं पाणी असेल ते सगळं गळून जाईल चाळणीतून. आणि म्हणजे जे सोऱ्यातून गळणार नाहीत पदार्थ, म्हणजे थोडेसे ज ओवा हा पूर्ण बारीक होत नाही, तर तो जेव्हा आपण बारीक शेव काढतो ना तर तेव्हा तो अडकेल त्या सोऱ्यामध्ये. म्हणून मग मी काय केलं की ते सगळं चाळणीने गाळून घेतलं पाणी आणि जे काही वरचं सारण राहिलेलं होतं ओवा जिरे, तर ते सगळं मी नंतर चकलीला वापरणार होते. म्हणजे वेस्ट कोणतीही वस्तू होता कामा नये या काळजीनुसारच मी दोन वस्तू बनवते. कारण शेव बनवली की नंतर मग जे काही उरलेलं सामान असतं, अद्रक लसूणची पेस्ट, तर ती आपल्याला चकलीलाही वापरल्या जाते. म्हणून मग मी दोन पदार्थ शेव चकलीसोबत बनवते, जसं की खारे शंकरपाळे आणि गोड शंकरपाळे एकत्र. तर तिखट तिखट पदार्थासोबत आणि गोड पदार्थ म्हणजे वेगळे, तर तेल तेलाचीही बचत होते आणि तेल तेल पण व्यवस्थित वापरलं जातं. गोड पदार्थांना गोड तेल झालं तरी मग चालतं, परंतु तिखट आणि गोड मिक्स झालं तर मग ते तेल वापरावंसं वाटत नाही आणि थोडं थोडं तेल वापरलं तर मग बचतही होते खरं तर, म्हणजे जास्त खरकटं तेल होत नाही आणि नंतर मग ते चपातीला लावावं लागतं, कारण त्याची जर भाजी बनवली त्या तेलाची तर पाहिजे तेवढी चव आणि रुचकर होत नाही आणि जास्त तेल तळलेल्या तेलापासून परत भाज्या बनवायच्या किंवा अजून सारखे सारखे पदार्थ तळले ना तर त्याच्यामध्ये काहीच व्हिटॅमिन्स वगैरे काहीही राहत नाही. तर म्हणून मग मी शेव आणि चकली हे एकाच दिवशी एकाच तेलामध्ये तळायचं ठरवलं होतं. तर इथे छान तुम्हाला दिसतही असेल की मी चकली कशी बनवते. तर हा सोरा मी साधारण पाच ते सहा वर्षापूर्वी घेतलेला आहे आणि नाशिकहून घेतलेला आहे. तर माझी बहिणीला सांगितलं होतं की मला म्हणजे तिच्याकडे स्टीलचा सोऱ्या होता आणि त्याने शेव खूप छान होती, परंतु मला काय तो सोरा म्हणजे त्याचं काही ना काहीतरी बिघडला एखादा स्क्रू वगैरे तर मग तो कामातूनच जातो. आणि साधारण मला वाटतं तो स्टीलचा सोरा हा तीनशे साडेतीनशेपर्यंत येतो, परंतु मला तो आवडला नाही पाहिजे तसा. आणि हा सोरा कसा म्हणजे त्याच्यामध्ये पीठ पण भरपूर बसतात, जास्त ताकदही नाही लावावं लागत आणि फिरवायचं राहतं, त्याच्यामुळे इझिली ही शेवई तयार होते, कुरडई बनवता येते, चकलीही बनवता येते. आणि साधारण मला ह्या सोऱ्यामध्ये आठ पीस भेटलेले म्हणजे प्लेट्स भेटलेले आहे. तर मी साधारण म्हणजे तो साडेचारशे रुपयाला त्यावेळेस घेतलेला आहे. आता तर खरं तर मला पण किंमत त्याची माहिती नाही, परंतु मला चांगला सुटेबल भेटला म्हणून मी तो घेतला. आणि प्रत्येक वेळेस सणसूद आला की आपल्याला काही ना काहीतरी बनवायचं राहतं आणि दरवेळेस शहराच्या ठिकाणी कुणाच्या घरी जायचं मागायला चांगलंही नाही वाटत. गावी कसं कुणाच्याही घरून आणतं आणि लगेच करून लगेच परत दिला जातो, परंतु शहराच्या ठिकाणी खरं तर गेलं तर कुणाला मागायचं म्हणजे एक आपल्यालाही संकोच वाटतं आणि समोरची व्यक्ती देईल की नाही याचाही संकोच वाटतो. त्यापेक्षा आपल्याकडे वस्तू असलेली कधी पण चांगली आणि कायमस्वरूपी टिकणारी वस्तू कधीही खराब न होणारी, तर म्हणून मग मी घेतलेली. तर दरवेळेस मला त्या सोऱ्याची सोऱ्या घेतला हातात की मला माझ्या बहिणीची आठवण येते खरं तर. तर सकाळी म्हणजे दुपारच्या वेळेस छान अशी शेव बनवून घेतलेली आणि मी तुम्हाला बोलले की मी कुकर लावला होता, तर त्या कुकरमध्ये मी सगळं मग एका कुकरमध्ये डाळ लावलेली होती, त्याच्यामध्ये मूग मुगाची डाळ लावलेली होती. तर साधारण पावशेर डाळ, तर थोडं म्हणजे संध्याकाळी पण मला कामं येईल यानुसार मी थोडीशी डाळ वाढवा टाकलेली. तर मुगाची डाळ आणि जो काही मैदा असतो आपला, तर तो मैदा एका कपड्यात बांधून तो आपल्याला साधारण तीन शिट्ट्या घ्यायच्या आणि त्यानंतर मग मुगाची डाळ शिजलेली आणि मैदा एकत्र एकजीव करायचा. परंतु जो मैदा असतो ना तर तो एकदम गोळा बनून जातो, वाफ वाफून कडक होतो, तर तो किसणीने किसून घ्यायचा आणि मग चाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित त्याचं परत एकदा आपल्याला पीठ बनवायचं आणि त्या मुगाच्या डाळीमध्ये मिक्स करून आपण छान चकल्या बांधायच्या. तर छान चकल्या वगैरे झाल्याच्या नंतर आज दिवाळीची संध्या होते, तर जवळच फ्रीमध्ये खरं तर हे होतं प्रोग्राम आणि मी म्हटलं चला बघायला तर जाऊया.
साधारण हा प्रोग्राम साडेसहालाच चालू झालेला होता, परंतु आम्ही घरी उशिराच निघालेलो, कारण जेवण वगैरे करून गेलेलो, कारण तिथे गेल्यावर किती वेळ लागेल आणि गेल्यावर बाहेर येऊ देता की नाही हा प्रश्न होता खरं तर, कारण तिकीट पण घेऊन जायचं होतं. तर फ्री एंट्री होती, परंतु तिकीट पाहिजे होतं तर एंट्री देणार होते. तर म्हणून म्हटलं जेवण वगैरे करून जाऊया, कारण मुलं किती वेळ बसणार याच्यावरती डिपेंड होतं. तर पो प्रोग्राम खरंच खूप सुंदर होता, अप्रतिम होता आणि आम्ही थोडेसे गाणेही ऐकले, छान आस्वाद घेतला आणि साधारण आम्ही दहा साडेदहा वाजेपर्यंत हा प्रोग्राम ऐकला. खूप सुंदर होता प्रोग्राम. तर मुलांनाही म्हणजे ब आवडला प्रोग्राम आणि काहीतरी वेगळं नवीन दिवाळी असली की जी आपण पहाटे जी गाणे ऐकतो ना त्याची एक वेगळी मजा असते. तर ह्यावेळेस संध्याकाळचा प्रोग्राम आम्हाला बघायला भेटला लकीली खरं तर, आणि मुलांनीही खूप छान त्या गाण्यांचा आस्वाद घेतलेला, आम्हीही घेतलेला. आणि साधारण आम्ही आम्हाला यायला साडेदहा वाजलेले. तर खरंच खूप सुंदर अप्रतिम प्रोग्राम होता. बरेचसे लोक बसलेलेही होते, परंतु मग उद्या दिवाळी आणि परत म्हटलं उशीर होईल उशीर होईल, तर त्यासाठी आम्ही थोडेसे गाणे ऐकले आणि त्यानंतर मग निघून आलो. तर हा video शेवटचा आहे जो की दिवाळीचा. तर सगळे video आता म्हणजे जेवढे सेव्ह क एडिटिंग करून ठेवले होते तेवढे मी अपलोड केलेले आहे. तर हा शेवटचा video आहे, तो तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि पुढच्या अजून नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी.